रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये महायुतीचा उमेदवार जाहीर होण्याआधीच नारायण राणेंकडून प्रचाराचा धडाका. ठिकठिकाणी सभा आणि मेळाव्याचे आयोजन. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय राऊत आजपासून 3 दिवसीय सांगली दौऱ्यावर. चंद्रहार पाटलांचा विजय होणार, विमानतळावर दाखल होताच राऊतांचं वक्तव्य. अकोल्याच्या दौऱ्यादरम्यान नाना पटोलेंनी जॉनी वॉकरचा जबरदस्त अभिनय केला. वंचित बहुजन आघाडीची नाना पटोलेंवर जोरदार टीका. आज मुंबईमध्ये महायुतीचा पहिला मेळावा. मेळाव्याला समीर भुजबळ, किरण पावसकर त्याचसोबत महायुतीतील सर्व घटक पक्षातील पदाधिकारी राहणार उपस्थित. काँग्रेस आज आपला जाहीरनामा प्रसिद्ध करणार. रोजगार आणि पायाभूत सुविधांबद्दल काय आश्वासन देणार याकडे सर्वांचं लक्ष. संजय निरुपम शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता. काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्याने निरुपम नाराज. आरबीआयचं नवीन आर्थिक वर्षातील पहिलं धोरण जाहीर. आरबीआयकडून रेपो रेट दरात कोणताही बदल नाही, त्यामुळे कर्जदारांना मोठा दिलासा. विदर्भात 3 दिवसीय उष्णतेच्या लाटेचा अंदाज. यवतमाळ, अकोला आणि चंद्रपुरात तापमानात वाढीची चिन्ह. मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एमपीएससीने परीक्षा पुढे ढकलल्याची चर्चा. तोंडावर आलेल्या परीक्षा पुढे ढकलल्याने विद्यार्थ्यांमध्ये नाराजीचा सूर. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.